साहेब, कार्यकर्त्याला काय घेऊन बसले? नेते मंडळी आज इथे आहे तर उद्या नाहीये. कार्यकर्त्याचे जे काही आहे, मगाशी म्हणलं, रेशन कार्ड असू द्या, लाईट बिल असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, कुठलेही ऍक्सिडेंट काही हॉस्पिटल असू द्या, कार्यकर्ता काय करतो, मला इथे इथे मदत मिळेल का, तिथे मदत मिळेल का, तो जाणार, त्याचा तो हक्क आहे. परंतु मला सांगायचं आहे की नेते मंडळी तुम्ही एकदा एका ठिकाणी राहा. काँग्रेसमध्ये आहे, काँग्रेसमध्येच मरायला पाहिजे, तशी प्रण घ्या. तुम्ही आज आहे, आता मी येथे आहे, उद्या कुठे जाईल मला माहिती नाही. ही अशी मला सर्व गोष्टी या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे. आणि शिंदे साहेबांना आवर्जून सांगा, साहेब, माझ्याकडून काही चुकलं असेल, मी जे आहे खरं मला जे वाटलं, 50 वर्षापासून मला साहेब माझ्या घराला डावललं गेलं साहेब. मी कन्नू सरपंचाचा चिरंजीव साहेब, पण आम्हाला कन्नू सरपंचाने पण कुठेही अपेक्षा केली नाही पदाची, मी पण कधी केली नाही साहेब. परंतु तुम्ही या लोकांची थोडं सतर्क राहा साहेब आणि जबाबदारी द्या. तुम्ही हे 10 गाव साहेब, सीताराम म्हेत्रे साहेब तर म्हणजे तुमच्यापेक्षा मनाने मोठे आहे. त्यांनी तर इतकं गेल्या 2019च्या इलेक्शन मध्ये इतकं त्या आजूबाजूच्या लोकांना हे दिलं, वाव दिलं की साहेबांना सुद्धा त्यांनी पाठवले. साहेब, सीताराम म्हेत्रे साहेब, तुम्हाला पण माझी हात जोडून विनंती आहे, तुम्ही हे सतर्क राहा. येणाऱ्या काळाची खूप गरज आहे तुमची. तुम्ही नसेल तर सोलापूर जिल्हा हा पूर्ण जसं रामाने वनवास 14 वर्ष भोगला गेला, आता 14 वर्ष वनवास यायची वेळ आली साहेब. त्यामुळं तुमची जोडी जी काय आहे, तुम्ही मला मी म्हणत नाही की आमच्या आमच्या कार्यकर्त्यांना तुम्ही जवळ करा, मान सन्मान द्या. आम्हाला तुमच्याकडून काही अपेक्षा नाही साहेब. एवढेच बोलतो आणि जास्त काही जरी बोललं असेल तर साहेब, नेते मंडळी मला क्षमा करावी. आणि कार्यकर्त्यांनी सुद्धा माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये फक्त आणि फक्त शिंदे साहेबांच्या, आणि मला आवर्जून सांगायचं आहे साहेब, 1952 पासून आतापर्यंत जे काही आपण काँग्रेसची जी फळी आहे, आतापर्यंत फक्त काँग्रेसच्या पक्षावरती सर्व आपण ठरलं गेलं असेल. जे पण नेते मंडळ असू दे, उमेदवार असू दे, पक्षाने असते. आता हे कुठं आलं तर हे गटाचा त्या गटाचा. साहेब, तुम्ही पहिल्या मिटिंग घ्या कार्यकर्त्याची आणि एक गट तर पहिला बाजूला काढून टाका साहेब. फक्त एकच पक्ष आहे, तो काँग्रेस पक्ष आहे आणि त्या पक्षापलीकडे कुठं नाही, हे तुम्ही अगोदर ह्या कार्यक्रमामध्ये घ्यावं. आणि मला आयोजकांनी दोन शब्द बोलण्यास संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचा खूप खूप आभार आहे.
आणि स्नेह मेळाव्याचं आयोजन झालेलं होतं. ज्यावेळेस आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांनी या ठिकाणी स्नेह मेळावा घेतला आणि हुरडा पार्टी घेतली, त्यानंतर साहेब तालुकाभरामध्ये एक वेगळं नवचैतन्य निर्माण झालेलं होतं. दुर्दैवानं त्याच्यानंतरची परिस्थिती अशी झाली की नंतर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आदरणीय साहेबांचा पराभव झाला. त्या पराभवाच्या नंतर म्हणजे 2014 आणि 2019ची अशी परिस्थिती झाली, ज्यावेळेस अश्मयुगीन काळामध्ये माणूस ज्यावेळेस आगीचा शोध लागलेला नव्हता. जो वणवा पेटायचा, वणवा बघून माणूस म्हणायचं, त्याच्यामध्ये अनेक जनावरे मृत्युमुखी पडत होती, तर माणूस ते बघून त्याचं
लागले. त्यावेळेस खऱ्या अर्थानं सुशीलकुमार शिंदे साहेबांचा पराभव झाला. आपल्याला विचार करायला भाग पडतोय. म्हणजे मंडळी, कुणीही कुठे गेलं तर काँग्रेसचे कार्यकर्ते ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आहेत. मित्रांनो, एक गोष्ट ध्यानात ठेवा, कारण त्याचं कारण असं आहे, ज्यावेळेस तुम्ही चारही राज्याच्या निवडणुकीच्या मतदानामध्ये बघितला तुम्ही, तर त्या मतदानाची टक्केवारी तुम्ही बघितला तर काँग्रेसला मतदान किती पडलंय हे अगोदर तुम्ही बघावं लागेल.